नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण नफा तोट्याची काही जी पटीची उदाहरणं असतात ती पटीची उदाहरणं एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण लगेच त्या उदाहरणाकडे जाऊया. काय पहिलं उदाहरण बघा, एक वस्तू 300 रुपयास विकल्याने 30 रुपये तोटा झाला. 30 रुपये बर का, शेकडा नाही, 30 रुपये तोटा झाला तर शेकडा तोटा किती? पहिली गोष्ट तुम्हाला मी इथं सांगतो, नफा किंवा शेकडा नफा किंवा तोटा हा नेहमीच खरेदी किमतीवर होतो, कायम लक्षात ठेवायचं. कशावर होतो? खरेदी किमतीवर. मग मला सांगा, तुमच्याकडे एक वस्तूची विक्री किंमत आहे आणि तोटा झालेला देखील आहे, तर मग मला सांगा खरेदी किंमत बरोबर इथं काय असेल? खरेदी किंमत बरोबर तोटा झालेला आहे, तोटा तोटा, तर विक्री किंमत अधिक तोटा, विक्री किंमत अधिक तोटा म्हणजे 330 रुपये असेल. किती असेल तुमची? 330 रुपये खरेदी. कारण मला सांगा, शेकडा नफा किंवा तोटा काढण्यासाठी तुम्हाला खरेदी किंमत माहित असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच मग खरेदी किंमत काढण्यासाठी विक्री किंमत अधिक तोटा, बघा विक्री किंमत अधिक तोटा आणि मग तो प्लस केला की आपल्याला खरेदी किंमत भेटल. आणि मग शेकडा तोटा बरोबर, शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा छेद खरेदीची किंमत, एकूण तोटा छेद खरेदीची किंमत गुणिले 100. बघा एकूण तोटा छेद खरेदीची किंमत गुणिले 100, शून्याला शून्य गेला, 3 एके 3, 3 एके 3, इकडे 100 गुणिले 11 म्हणजे 100 छेद 11, 11 नव्वे 99, बाकी एक उरती, म्हणून 9.1 छेद 11% हा तुमचा काय झाला रे? शेकडा तोटा झाला. काय झाला? शेकडा तोटा असा. परत एकदा ऐका, नफा किंवा तोटा हा नेहमीच म्हणजे शेकडा नफा किंवा तोटा हा नेहमीच खरेदी किमतीवर होतो, कायम लक्षात ठेवायचं. जर तुम्ही घाईघाईमध्ये समजा 300 भागिले 3 केलं, 3 चौक 12 केला, म्हणजे नाही का 3 3 गेला, इकडे भागला तर अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे शेकडा नफा किंवा तोटा नेहमीच खरेदी किमतीवर होतो. मग ऑप्शन क्रमांक 1 9.1 छेद 11 हाही धोका दिलेला असतो, लक्षात ठेवा. म्हणून 11 9 99 जो भागाकार येईल तो साईडला, उरणारी बाकी डोक्यावरती आणि भागणारी संख्या आहे तशी. ओके, चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. पहा, आपली पोलीस भरती 2025 अंकगणित बुद्धिमत्ता ऑफलाईन बॅचला आपल्याला एकदम प्रचंड प्रतिसाद भेटल्यामुळे आपण नवीन नवीन रेकॉर्डेड बॅच आपलं Vikram Nitave maths and reasoning हे प्ले स्टोअरला ऍप्स आहे आणि ऍपल स्टोअरला देखील ऍप्स आहे. ते ऍप्स तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्यावरून आपली जी बॅच आहे ती तुम्ही बॅच घेऊ शकता. एक सध्या 50% ऑफ ठेवलेले आहे, फक्त 500 रुपयात ती तुम्हाला बॅच अख्खी गणिताची आणि भूमितीची भेटणार आहे. ह्या विद्यार्थ्यांच्याच प्रचंड प्रतिसादामुळे त्यामुळेच आपण ही रेकॉर्डेड बॅच टाकण्याचं धाडस केलेलं आहे. पाठीमागच्या एक महिन्यापासून ऑनलाईन बॅचलाही प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. येणाऱ्या भरतीसाठी नक्कीच तुम्हाला फायदा होईल याची 100% मी खात्री देतो. लवकरात लवकर प्ले स्टोअर किंवा ऍपल स्टोअर मधून ऍप्स डाउनलोड करा Vikram Nitave maths reasoning आणि त्यावरून आपली बॅच तुम्ही घेऊ शकता. ओके, चला पुढचं उदाहरण काय पहा. एक वस्तू 110 रुपयास विकल्याने 15 रुपये बरं का तोटा झाला तर शेकडा तोटा किती झाला? पहिल्यांदा आपण काय काढून घेऊ? खरेदी किंमत काढून घेऊ. मग खरेदी किंमत बरोबर तोटा झाला असेल तर विक्री किंमत अधिक तोटा म्हणजे 110 अधिक 15 म्हणजे झाला 125 रुपये तुमचा तो खरेदी किंमत. मग शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा किती? एकूण तोटा 15 छेद खरेदीची किंमत गुणिले 100 असं सूत्र आहे तुमचं. मग 25 5 125, 25 चौक 100, 5 1 5, 5 त्रिक 15 आणि मग 3 1 3, 3 चौक 12, 12% हा तोटा कुठे दिसतोय ऑप्शन मध्ये तुम्हाला दिसतोय 12% तोटा. परत परत मी तुम्हाला सांगतोय शेकडा नफा किंवा तोटा हा नेहमीच खरेदी किमतीवर होतो, कायम लक्षात ठेवायचं. ओके, चला पुढे. एका वस्तूची विक्रीची किंमत तोट्याच्या 11 पट आहे तर शेकडा तोटा किती? अशा वेळेस काय करायचं? तोटा x मानून टाकायचा. तोटा जर x मानला तर विक्री किंमत काय होईल बघा. विक्री किंमत तोट्याच्या 11 पट आहे म्हणजे 11x झाली. मला सांगा, तुमच्याकडे तोटा आहे, तुमच्याकडे विक्री किंमत आहे, तर तुम्हाला खरेदी किंमत काढता येईल. मग खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत अधिक तोटा म्हणजे झाला 12x तुमचा तोटा, सॉरी खरेदी किंमत. मग शेकडा तोटा बरोबर काय विचारलंय? शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा छेद खरेदीची किंमत गुणिले 100. एक्स ला एक्स गेला, तुमच्याकडे 100 छेद 12 राहिला. फार तर पहिल्यांदा तुम्ही 4 ने भाग द्याला, 4 त्रिक 12, 4 दुने 8, 4 पंचे 20. मग तुमच्याकडे काय झालं बघा, 25/3 झालं. मग आता इथं आपल्याला ऑप्शन मध्ये काही सध्या तरी दिसत नाहीये, भाग दिल्याशिवाय कळणारही नाही तसं आपल्याला. मग 3 8 24, उरतो किती बघा 1, 3 त्रिक 9, परत 1 उरतो, 3 त्रिक 9, हे असं कंटिन्यू वाढत जाणार आहे. म्हणजेच 8.3% ऑप्शन मध्ये जसं असेल तसं. काय ऑप्शन मध्ये दिसतंय तुम्हाला? 8.3, 9.3, 10.3, 12.3. मग काय उत्तर असेल तुमचं? 8.3% जे दिलेलं आहे ते राहील. ठीक आहे. आता पहिल्या उदाहरणात काय आलं आपल्याला की तोटा आहे, विक्री किंमत आहे, याच्यावरून खरेदी किंमत काढण्यासाठी डायरेक्ट प्लस करून टाकायचं. आता या प्रश्नामध्ये आगाऊपणा न करता खरेदी किंमत बरोबर डायरेक्ट काय करचाल रे, 15x अधिक x म्हणजे डायरेक्ट 16x करून टाकचाल आता इथे. का तर तुम्हाला इथे माहित झालंय की x असते, ज्या शब्दाला जोडून चाचीचा शब्द लागतो तो x, विक्री 15x 16x. मग इथं आपल्याला शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा किती आहे आपला, एकूण तोटा x आहे, खरेदीची किंमत 16x आहे गुणिले 100, x ला x गेला, 100 छेद 16 राहिला, 4 चौक 16, 4 दुने 8, 4 पंचे 20, 25 छेद 4 आलं, 4 ने भागा आता इथे, 4 पंचे 4 सक 24, 1 राहतोय, 10 झाला, 4 दुने 8, 2 राहतोय, 4 पंचे 20, 6.25% दिसतंय का ऑप्शन मध्ये कुठं तुम्हाला 6.25? पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर आहे. चला पुढे, एका वस्तूची खरेदीची किंमत ही विक्रीच्या ज्या शब्दाला चाचीच्या सोडून शब्द लागलेला असतो ती नेहमी एक्स वाले असते, म्हणून इथं विक्री किंमत झाली एक्स, कोणाच्या खरेदीच्या, म्हणून खरेदी झाली इथं 3x. मग मला सांगा इथं खरेदी मोठी आहे का विक्री मोठी आहे? खरेदी मोठी आहे का विक्री मोठी आहे? बघा खरेदी मोठी आहे कारण विक्रीच्या 3 पट, म्हणजे इथं काय म्हणायला पाहिजे होतं, नफा किंवा तोटा किती किती असं म्हणायला पाहिजे होतं. इथं नफा किंवा तोटा किती असं म्हणायला पाहिजे होतं. मग इथं विक्री लहान आहे, खरेदी मोठी आहे, म्हणजे 100% इथं तोटा होतोय. या किती तोटा होतोय? खरेदी वजा विक्री म्हणजे 3x वजा x किती हो झाला रे, 2x झाला. मग शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा, एकूण तोटा किती आहे तुमच्याकडे 2x, खरेदीची किंमत किती आहे तुमच्याकडे 3x गुणिले 100, x ला x गेला, 100 गुणिले 2, 200, 200 ला आता 3 ने भागा, 3 सक 18, 2 राहिले, 3 सक 18, परत 2 राहिले, 3 सक 18, 3 सक 18, कंटिन्यू वाढत जाणार आहे, म्हणून 66.66% ऑप्शन मध्ये दिसतंय का कुठं बघा, इथे आहे. इथे काय पाहिजे म्हणाय पाहिजे होतं, नफा किंवा तोटा किती टक्के होईल. मग आपल्याला इथं विक्री किंमत लहान आहे, खरेदी किंमत मोठी आहे. नफा होतो तेव्हा विक्री मोठी असती, तोटा होतो तेव्हा विक्री लहान असती. ओके, म्हणून 66.66% हा काय झाला, तोटा होईल का नफा? तर लक्षात ठेवा तोटाच होईल, तोटाच होईल. ठीक आहे, चला आजच्या भागामध्ये आपण थांबूया. दिलेले जे काही पटीचे प्रश्न आहेत ते व्यवस्थित पहा. धन्यवाद.